तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा जो व्हिडिओ आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार त्या संदर्भात अपडेट बघणार आहोत. संपूर्ण जी माहिती आहे ते व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना बंद होणार का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एका वाक्यात विषय संपवला. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय म्हटलेले आहे, यांनी लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलेले आहे. तर साताऱ्यातील सभेत शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलेले आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. तर पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत आतापासूनच मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. मे महिन्याचा हप्ता देखील असाच लांबणीवर जाणार का असाही प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात, बघा तिसऱ्या किंवा चौथ्या शेवटच्या आठवड्यात येऊ शकतो. तर लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत मागील अनेक महिन्यांपासून पैसे हे शेवटच्या 2 आठवड्यात पैसे जमा केले जात आहेत. त्यामुळे मे महिना देखील लाडक्या बहिणींना तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात पैसे दिले जाऊ शकतो. बघा, तर तुम्हाला आता 2 हप्ते तुमचे जमा झाले 1500 1500चे, ठीक आहे. तर ते तुम्हाला मे महिन्यामध्ये जो एप्रिलमध्ये जमा झाले तर ते शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात आले. म्हणजे शेवटच्या आठवड्यात 28, 29, 30 तारखेला तुम्हाला हे पैसे जमा करण्यात आले. तसेच तुम्हाला हे जे पैसे आहेत हे मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा केले जाऊ शकतात अशी माहिती मिळालेली आहे. पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी अजून काय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा विरोधकांकडून दावा केला जात आहे. विरोधकांच्या दाव्यांमुळे लाडक्या बहिणींच्या ज्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. मात्र विरोधकांचे दावे फेटाळून लावत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सांगितलेले आहे. तर बघा, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी सांगितले की ही योजना बंद होणार नाही असं तसं. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेवरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा विरोधकांकडून दावा केला जात आहे. विरोधकांच्या दाव्यांमुळे लाडकी बहीण योजना मनात संभ्रम निर्माण झालेला आहे की विरोधकांचे दावे फेटाळून लावत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे बघा, अजित पवार साहेब काय म्हटलेले आहेत, तर अजित पवार साहेबांनी सांगितलेले आहे की अजित पवार यांनी नव्या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात राज्यातील लाडक्या बहिणींना जी प्रति महिना 2100 रुपये देण्याची घोषणा होती ती शक्यता वर्तवली जात होती, परंतु सरकारने तुर्तास तरी हा निर्णय घेणं टाळलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे वाढीव रक्कम कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित होत आहेत, अजून उपस्थित होत असून याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सरकारच्या वतीने भूमिका मांडलेली आहे. बघा, तर सरकारच्या वतीने भूमिका मांडलेली आहे. तर ही जी योजना आहे याच्यात 2100 रुपये तुम्हाला मिळणार, परंतु अजून कधी मिळणार ते पण त्यांनी अजूनपर्यंत स्पष्ट केलेलं नाही. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका की हे 2100 रुपये तुम्हाला आता या खात्यामध्ये येणार आहेत किंवा नाही. तर लवकरात लवकर तुमच्या याच्यावर शक्यता होऊ शकते, निर्णय होऊ शकतात सरकारकडून. जे आम्ही तुम्हाला आश्वासन दिलेले आहे ते आम्ही पूर्ण करण्याचे प्रयत्न 100% करणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे बघा की ज्या ज्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार होते किंवा लाडक्या बहिणींना पुढील हप्ता, तर लाडकी बहीण योजना जो आहे तो बंद होणार का? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका वाक्यात विषय संपवला. तर एका वाक्यात विषय संपवला आहे यांनी बघा. तर लाडकी बहीण योजना बंद होणार का काय? एकनाथ शिंदे यांनी एका वाक्यात विषय संपवलेला आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे, नाही बंद करण्यात होणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये मोठे मोठे नवनवीन निर्णय घेतले जात आहेत आणि लाडकी बहीण योजना जी आहे ती फेमस होत आहे. सर्वात जास्त लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर चालणारी योजना जी ठरलेली आहे ते लाडकी बहीण योजना ठरलेली आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेमध्ये जे बी नवीन माहिती येत असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण वॉच करत. लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये देण्यासंदर्भात पण मोठा विषय चर्चा सर्वीकडे गाजलेली होती की तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत केव्हा मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, त्यांनी अस्पष्ट सांगितलेलं आहे, परंतु तुम्हाला 100% 2100 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठे निर्णय घेतले जात आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे की लाडकी बहीण योजनेला सर्वात जास्त प्रतिसाद मिळालेला आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये हे मोठे निर्णय घेतले जाऊ शकतात. तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी काही नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती अशा प्रकारे फेमस झालेली आहे आणि जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी मोठे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये मोठे नवीन आणि नवीन निर्णय घेतले जात आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती खूप फेमस झालेली आहे आणि अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये हे नवीन निर्णय घेतले जाऊ शकतात. तर जे नवीन निर्णय घेतले जाऊ शकतात त्यामध्ये सर्वांचा फायदा आहे आणि त्यांना 2100 रुपये जास्तीत जास्त मिळण्याचे चान्सेस आहेत लवकरात लवकर. आता तुम्हाला जो हप्ता आहे तो तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे, कारण एप्रिल महिन्याचा हप्ता जेव्हा आपण बघितला की केव्हा जमा झाला तो, तर एप्रिल महिन्याचा हप्ता आणि मे महिन्याचा हप्तासुद्धा तेव्हा जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. 100% हे जे सरकार आहे लाडक्या बहिणींसाठी सक्षम आहे आणि जास्तीत जास्त जे आहेत ते पैसे लाडक्या बहिणींसाठी मंजूर केले जात आहेत. म्हणजे 746 कोटी रुपयाचा जो चेक आहे तो मंजूर झालेला आहे लाडक्या बहिणींच्या, त्याच्यावर सही झालेली आहे आणि लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेमध्ये आता जे बदल आहे ते होणार आहे आणि लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेसाठी जो नवीन नवीन हप्ता आहे, बाकी योजनेचा लाडक्या बहीण योजनेशी काही संबंध नाही, परंतु बघा जे आहेत विरोधक आहेत किंवा बाकी सरकारमध्ये बसलेले आहेत ते लाडकी बहीण योजनेशी ते तरतुदीशी की लाडकी बहीण योजनेची जी तरतूद आहे म्हणजे याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेवर ताण पडणार आहे पैशांचा, यामुळे बाकी योजनांवर ताण पडणार आहे, या सरकारी तिजोरीवर ताण पडणार आहे, काही फरक पडत नाही. बघा भरपूर काही पैसे मंजूर केलेले आहेत शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी. जेव्हा तुम्ही एवढे मोठे मोठे हे करता तेव्हा हे होत नाही आणि लाडकी बहीण योजनेसाठी हे पैसे मंजूर झाले तर काय तुम्हाला ताण पडणार आहे असाच प्रश्न पण उपस्थित झालेला आहे. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन अपडेट आणि बारीक सुरीक माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठी झालेली आहे, फेमस झालेली आहे आणि जास्तीत जास्त बहिणींना जे हप्ते आहेत ते 10 हप्ते मिळालेले आहेत. तर 11वा हप्ता जो आहे तुमचा तो लवकरात लवकर मिळणार आहे आणि अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेमध्ये जास्तीत जास्त महिला खुश झाल्या आहेत. त्यांना 12,500 कोणाला 13,500 अशा प्रकारे पैसे मिळालेले आहेत. ज्यांचे आधार अजूनपर्यंत लिंक नसेल, आधार लिंक नसेल त्यांनी आधार लिंक करून घ्या, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. DBT वगैरे जे आहेत ते सरकारी योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये हे नवनवीन बदल आणि नवनवीन निर्णय घेतले जात आहेत. तर सरकार जे बी नवीन निर्णय घेणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी फायद्याचे असणार आहे, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायची आहे. तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.